राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. पेट्रोल डिझेलवर दुष्काळ कर लावण्याच्या निर्णयावरून अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यात कुरबुर. देगलूर येथील महावितरण विद्युत कंपनीच्या मीटरमध्ये खराबी, मीटर बदलण्यास अधिकारी करतात विलंब. अप्रगत विद्यार्थ्यांना प्रगत करण्यासाठी गटशिक्षण अधिकाऱ्यांनी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवावेत, जिल्हा परिषद शिक्षण सभापती संजय बेळगे. धर्माबाद येथे बालाजी तिरुपती तिरुमला देवस्थानतर्फे कल्याण उत्सवाचे आयोजन, सुबोध काकानी. दुष्काळग्रस्त काळात शासनाच्या योजनेचा लाभ गरजू लाभार्थ्यांनी घ्यावा, जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता आणि राष्ट्रीय स्वच्छता अभियानातून गाव स्वच्छतेला प्राधान्य, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले. साईनाथ शेट्टीवार यांची महाराष्ट्र फुटबॉल संघात निवड. आता बातमीपत्र विस्ताराने. पेट्रोल डिझेलवर दुष्काळ कर लावण्याच्या निर्णयावरून कॅबिनेटच्या बैठकीत चांगलीच खडाजंगी झाली. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या या प्रस्तावावर महसूल मंत्री एकनाथ खडसेंनी जोरदार आक्षेप घेतल्याचे सांगण्यात येत आहे. महापालिकेच्या निवडणुका आणि सण पाहता हा कर लावू नये, तसेच दुष्काळाने पिचलेल्या ग्रामीण भागालाही या निर्णयाचा फटका बसेल अशी भूमिका एकनाथ खडसेंनी मांडली. मात्र कर वाढवण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचे सांगत मुनगंटीवारांनी मात्र आपल्या भूमिकेचे समर्थन केलं. तसेच गरज पडल्यास अजून काही गोष्टींवर कर लावावे लागतील असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान या वादात मुख्यमंत्री मात्र तटस्थ राहिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. देगलूर शहरातील महावितरण विद्युत कंपनीचे मीटर डिफॉल्ट आहेत. अधिकारी मीटर बदलण्यास विलंब करीत आहेत. मीटर बदलले तर कर्मचाऱ्याला 200 ते 300 रुपये द्यावे लागत आहे. त्यामुळे महावितरण कंपनीचे ग्राहक तंग झाले आहेत. लाईट कट करून जोडण्यास 100 ते 200 रुपये ग्राहकांना द्यावे लागतात. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे विद्युत मीटर डिफॉल्टचा मुद्दा गाजत आहे. 6 महिन्यात किती युनिट खर्च झाले त्यानुसार पुढील महिन्याचे बिल आकारले जाते. त्यांचा फटका ग्राहकांना बसत आहे. त्याकडे महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असून त्यांच्यावरच उपाययोजना करण्यात यावी अशी ग्राहकातून चर्चा ऐकायला मिळत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे.
अप्रगत विद्यार्थ्यांना प्रगत करण्यासाठी गटशिक्षण अधिकाऱ्यांनी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी केले. शालेय व क्रीडा समितीची आज जिल्हा परिषदेत मासिक सभा संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद सदस्या जयश्री पावडे, सुभाष राठोड, सुरेखाताई कदम, बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी शिवाजीराव पवार, सविता बिरगे, उपशिक्षणाधिकारी शिवाजी खुडे, अशोक देवकरे आदींची उपस्थिती होती. पुढे ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक गुणवत्ता वाढ अभियान राबविण्यात येत असून या अभियानात सर्व शाळांनी सहभाग नोंदवून आठवडी चाचणी परीक्षा, पालक सभा हे उपक्रम प्रभावीपणे राबविल्यास नांदेड जिल्ह्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. अप्रगत विद्यार्थ्यांसाठी जादा तासिका घेऊन त्यांना प्रगत करण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. यासाठी शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुख यांनी शाळा स्तरांवर दौरे करून नियोजन केल्यास अप्रगत विद्यार्थी प्रगत होण्यास वेळ लागणार नाही, असे मत शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी व्यक्त केले. धर्माबाद येथे बालाजी तिरुपती तिरुमला देवस्थानतर्फे धर्माबाद येत्या दिनांक 4 ऑक्टोबर 2015 रोजी रविवारी सायंकाळी 5 वाजता तिरुपती श्रीदेवी व भूदेवी यांच्या विवाह सोहळ्याचे आयोजन काकानी परिवार व भाविक धर्माबाद यांनी केलं आहे. नांदेड जिल्ह्यात गेल्या वर्षी जुना कवठा भागात पहिल्यांदाच झाला होता, तर धर्माबाद तालुक्यात पहिल्यांदाच इतिहासात हे विवाह सोहळा संपन्न होणार आहे. तालुक्यात बालाजी तिरुपतीची मूर्ती बालाजी तिरुपतीहून येणार असल्याने देवाचे तालुक्याला पाय लागल्यामुळे दुष्काळावर मात होईल अशी अपेक्षा भाविक बाळगत आहेत. बालाजी तिरुपतीहून 70 ते 90 पुजारी येणार आहेत व काकानी परिवारांचे गुरु श्री मठाचे युवराज श्री स्वामी श्री भूदेवाचार्य महाराज उपस्थित राहणार आहेत. या विवाह सोहळा कल्याण उत्सवात 50,000 ते 60,000 भाविक आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. कामधेनू दत्तक ग्राम योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील निवड केलेल्या 100 गावांना या योजनेतून पशु शिबिर, पशु लसीकरण शिबिर, पशुधनांची आरोग्य तपासणी या व इतर विविध योजनांची प्रसिद्धी वृत्तपत्रातून करण्यात यावी. तसेच पशुपालकास या योजनेची माहिती पत्रक उपलब्ध करून देण्यात यावे व तसेच या योजनेत निवडलेल्या गावात योजना राबविण्यासाठी लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना निमंत्रित करावे, जेणेकरून या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यास मदत होईल. तसेच विशेष घटक योजना व TSP योजना अंतर्गत सन 2015-16 मध्ये प्राप्त अर्जाची त्वरित छाननी करून शासनाच्या योजनेचा लाभ दुष्काळग्रस्त काळात गरजू लाभार्थ्यांना मदतीचा लाभ देण्यात यावा, असे आवाहन उपाध्यक्ष दिलीप धोंडगे यांनी केले. आज बुधवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी कृषी तसेच पशुसंवर्धन समितीची मासिक सभा उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती दिलीप धोंडगे यांच्या निजी कक्षात घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्यातील चारा टंचाई लक्षात घेता हायड्रोपोनिक गवताची लागवड करण्याबाबत शेतकऱ्यांना अनुदान उपलब्ध करून द्यावे असे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करण्यात येणार असल्याचे सांगितले. मागासवर्गीय घटकांना विशेष घटक योजनेअंतर्गत प्राप्त अर्जांची छाननी करून गरजू लाभार्थ्यांची निवड तात्काळ करण्याच्या सूचना उपाध्यक्ष धोंडगे यांनी दिल्या आहेत. हायड्रोलिक गवत लागवड करण्यासाठी जिल्हा नियोजक समितीमार्फत शेतकऱ्यांना 50% अनुदान व शेतकऱ्यांचा 50% वाटा या माध्यमातून जर गवत लागवडीचे उद्दिष्ट ठेवल्यास जिल्हा नियोजन समितीमार्फत विशेष तरतूद उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांना देण्याची सूचना उपाध्यक्ष दिलीप धोंडगे यांनी केली आहे. ग्रामीण भागातील नागरिकांचे आरोग्यमान उंचवण्यासाठी गाव स्तरावर राबविण्यात येणाऱ्या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि राष्ट्रीय स्वच्छता अभियानातून गाव स्वच्छतेला महत्त्व देऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गावे निर्मल करण्यास प्राधान्य द्यावे असे आवाहन जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई आनंदराव गुंडले यांनी केले. गुरुवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी जलव्यवस्थापन व स्वच्छता समितीची बैठक घेण्यात आली, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष दिलीप धोंडगे, आरोग्य व शिक्षण सभापती संजय बेळगे, समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण, बांधकाम व अर्थ सभापती दिनकर दहिफळे, महिला व बालकल्याण सभापती वंदनाताई देशमुख लहानकर, समिती सदस्य व विविध खात्यांचे प्रमुख यांची उपस्थिती होती. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा, महात्मा गांधी स्वच्छ जिल्हा परिषद स्पर्धा, साने गुरुजी स्वच्छ माध्यमिक व प्राथमिक शाळा स्पर्धा, सावित्रीबाई फुले स्वच्छ अंगणवाडी स्पर्धा तसेच ग्रामपंचायतींना द्यावयाच्या विशेष पुरस्कारासाठी स्पर्धा घेण्यात येतात. या अभियानाविषयी 2 ऑक्टोबर रोजी ग्रामसभेतून ग्रामस्थांना माहिती देऊन अभियानाला सुरुवात करावी असे आवाहन जलव्यवस्थापन व स्वच्छता समितीमध्ये करण्यात आले.
31 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या अभियानात तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर 25 लाखापर्यंतचे पुरस्कार ग्रामपंचायतींना प्रदान करण्यात येणार आहे. या अभियानात नांदेड जिल्ह्याची विशेष कामगिरी करण्यासाठी गटविकास अधिकारी, मिनी BDO व ग्रामसेवकांनी पुढाकार घेऊन जिल्ह्यातील जास्तीत जास्त गावे या स्पर्धेत भाग घेऊन यशस्वी करावीत, असे आवाहनही जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांनी केले आहे. सगरोळी येथील सैनिकी विद्यालयाच्या फुटबॉल संघाने 22 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या कालावधीत कोल्हापूर येथे झालेल्या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेत अटीतटीच्या सामन्यात पराभव पत्करावा लागला. परंतु या संघातील साईनाथ शेट्टीवार या खेळाडूची महाराष्ट्र फुटबॉल संघात निवड करण्यात आली असून ऑक्टोबर महिन्यात अंदमान व निकोबार येथे होणाऱ्या राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेत साईनाथ हा महाराष्ट्र संघाकडून खेळणार आहे. सैनिकी विद्यालयाच्या संघाने ऑगस्ट महिन्यात उस्मानाबाद येथे झालेल्या विभागीय फुटबॉल स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकाविला होता. तेव्हा या संघाची कोल्हापूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली होती. कोल्हापूर येथे झालेल्या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेत सगरोळी येथील सैनिकी विद्यालयाच्या 14 वर्ष वयोगटातील संघाचा समावेश होता. या राज्यस्तरीय स्पर्धेत मुंबई, पुणे, अमरावती, नाशिक, नागपूर, यवतमाळ अशा 8 विभागातील संघ सहभागी होते. यामध्ये लातूर विभागातून सैनिकी विद्यालय सगरोळीचा सहभाग होता. दिनांक 25 सप्टेंबर रोजी झालेल्या पहिल्या सामन्यात या संघाला बाय देण्यात आला, तर दिनांक 26 सप्टेंबर रोजी झालेल्या दुसऱ्या अटीतटीच्या सामन्यात या संघाचा पराभव झाला. पण या संघातील साईनाथ शेट्टीवार या विद्यार्थ्यांची वैशिष्ट्यपूर्ण खेळी लक्षात घेऊन निवड समितीने अंदमान व निकोबार येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी या खेळाडूची निवड केली असून या साईनाथ शेट्टीवार हा महाराष्ट्र संघाकडून खेळणार आहे. साईनाथ शेट्टीवार यांच्या निवडीबद्दल संस्थेचे चेअरमन प्रमोद देशमुख, कमांडर राजेंद्र प्रसाद महतो, प्राचार्य व्यंकटेश कुलकर्णी, फुटबॉल प्रशिक्षक वसीम बेग, शिक्षण कर्मचारी व संस्था कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले, अशी माहिती आमचे सगरोळीचे वार्ताहर यादव लोकडे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दुष्काळग्रस्तांना अभिनेते प्रशांत दामलेंची मदत, मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला 1 लाख रुपयांचा चेक. मुख्यमंत्र्यांनी मानसरोवराचे पाणी गोदावरीत टाकून नदी अपवित्र केली, शंकराचार्य श्री स्वामी स्वरूपानंद सरस्वती. FTII प्रश्नी आंदोलकांची सरकारशी झालेली बैठक निष्फळ, आता दिल्लीत 6 ऑक्टोबरला पुढची बैठक होणार. केंद्र सरकार विकासाकरिता सदैव सदैव बिहारला साथ देणार, अरुण जेटली. श्याम मानव हे कुटुंब व्यवस्था तोडण्याचे काम करत असल्याचा सनातनच्या कार्यकर्त्यांचा आरोप. आजचे हवामान अंदाज 26 डिग्री सेल्सिअस ते 29 डिग्री सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 2 ऑक्टोबर 2015 चे हवामान अंदाज 29 डिग्री सेल्सिअस ते 31 डिग्री सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. सदाशिव सोनवणे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. पेट्रोल डिझेलवर दुष्काळ कर लावण्याच्या निर्णयावरून अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यात कुरबुर. देगलूर येथील महावितरण विद्युत कंपनीच्या मीटरमध्ये खराबी, मीटर बदलण्यास अधिकारी करतात विलंब. अप्रगत विद्यार्थ्यांना प्रगत करण्यासाठी गटशिक्षण अधिकाऱ्यांनी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवावेत - जिल्हा परिषद शिक्षण सभापती संजय बेळगे. धर्माबाद येथे बालाजी तिरुपती तिरुमला देवस्थानतर्फे कल्याण उत्सवाचे आयोजन - सुबोध काकानी. दुष्काळग्रस्त काळात शासनाच्या योजनेचा लाभ गरजू लाभार्थ्यांनी घ्यावा - जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता आणि राष्ट्रीय स्वच्छता अभियानातून गाव स्वच्छतेला प्राधान्य - जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले. साईनाथ शेट्टीवार यांची महाराष्ट्र फुटबॉल संघात निवड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.